नमस्कार, आज आपण पात पिठलं केलेलं आहे जे की चवीला खूपच छान लागत आहे. जेव्हा तुमच्या तोंडाची चव गेली असेल तेव्हा तर तुम्ही आवर्जून हे पात पिठलं करा आणि एखाद्याला पिठलं आवडत नसेल तर त्यांनाही असं पात पिठलं करून खाऊ घाला, नक्कीच ते पिठल्याच्या प्रेमात पडेल. इतकं छान असं पात पिठलं आपलं चवीला लागत आहे. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. चला तर आपण पात पिठल्याची संपूर्ण रेसिपी काय आहे ते पाहून घेऊयात आणि घरी पण एकदा नक्की ट्राय करा. नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण पात पिठलं करणार आहोत. त्यासाठी पहा या ठिकाणी मी दोन कांद्याची पात घेतली होती आणि ती स्वच्छ धुवून कापूनही घेतलेली आहे. इतकी छान रेसिपी आहे, तुम्ही एकदा जर केली तर वारंवार कराल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हाला एकच पात एकाच पद्धतीने केलेली पात खाऊन कंटाळा जर असेल तर ही नवीन पात पिठलं एकदा नक्की करून पहा, चव तुम्ही विसरणार नाही एवढी गॅरंटी नक्की आहे. आणि पहा मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तेल घालत आहे. त्यामध्ये पहा कढीपत्ता घालत आहे, एक छोटा चमचा पहा मोहरी घालत आहे, एक चमचा पहा कलौंजी घालत आहे, तुम्ही याला काळे तीळ पण बोलू शकता. एक चमचा जिरे घालत आहे, सोबतच थोडेसे धणे घालत आहे अख्खे. थोडंसं हलवून घेऊयात. अख्खे धणे घातल्याने ना चव फार वाढते, तुम्ही टाकून पहा फोडणीमध्ये अख्खे धणे, ते खाताना दाताखाली येत नाहीत पण चवीला फार छान लागतात. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा जो आहे तो पातीसोबतच जो कांदा येतो पातीला लावून तोच कांदा मी याच्यामध्ये कापून टाकलेला आहे. आपला कांदा परतत आहे तोपर्यंत आपण चार मिरच्या आणि पाच ते सहा लसण पाकळ्या आहेत ते मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये जर अजून काही टाकायचं असेल जिन्नस तर तुम्ही टाकू शकता. हे पहा वाटण झालेलं आहे वाटून. आता हे वाटलेले जे वाटण आहे ते टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. याच्यामध्येच अर्धा चमचा लाल मिरची पावडर आहे, एक चमचा धना मसाला, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा हिंग आहे आणि मीठ तुम्ही चवीनुसार टाकू शकता. याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि हे सर्व साहित्य आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे छान. हे मसाल्यामध्ये पहा मी दही घालत आहे. हे पहा एक चमचा बेसन पीठ घालत आहे. आपला पोहे खायचा चमचा आहे पहा, याने दोन चमचे मी बेसन घालणार आहे, हा दुसरा चमचा. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. इतकं छान लागते ना ही पात, एकदा तुम्ही करून तर पहा, वारंवार कराल. हे तुम्हाला मी सांगितलं आहे, ही गॅरंटीने सांगते की तुम्ही नेहमी नेहमी कराल, एकदा करून तर पहा. त्यामध्ये आपल्याला पात घालायची आहे. ही पात जी आहे आपल्याला अशी मिक्स करायची आहे बेसन पिठामध्ये.
हे सर्व करत असताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती नाही करायचं, नाहीतर बेसन हे खाली सगळं लागेल कढाईला, करपून जाईल. त्याच्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला हे सगळं करायचं आहे. ही आपण दही घेतलेली वाटी आहे, त्याच वाटीने पहा मी पाणी घालत आहे याच्यामध्ये. पातळ तुम्हाला किती हवं आहे आणि किती घट्ट हवं आहे यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. हे पहा छान असे बुडबुडे आलेले आहेत बेसन पिठाला आपल्या. तर आपण काय करूयात, पाच मिनिटं असं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपली पात आणि बेसन पीठ छान शिजेल. हे फार झाकण खोललेले, आता याच्यावरती आपण एक चमचा तूप घालूया. तुपाने चव जी आहे अजून फार वाढते. हे असं मस्त गरम गरम आपण पात पिठलं ताटामध्ये काढून घेऊयात. बघा किती सुंदर ला दिसत आहे आणि चवीला तर एक नंबर लागतं. तुम्ही नक्की रेसिपी घरी ट्राय करा. पाहू शकता काय छान दिसत आहे. पाहू शकता ताटामध्ये वाढल्यानंतर तर किती सुंदर दिसत आहे. नक्की तुम्ही रेसिपी घरी ट्राय करा.
हे पहा, खमंग असं आपलं पात पिठलं तयार आहे. नक्की तुम्ही रेसिपी एकदा घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया पुढच्या एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.